Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बदलत्या काळात पत्रकारांनी आव्हान स्वीकारताना पारदर्शकता बाळगावी, प्राध्यापक गोपाळ महामुनी. बदलत्या काळात पत्रकारांनी आव्हान स्वीकारताना पारदर्शकता बाळगावी, असे प्राध्यापक गोपाळ महामुनी यांनी केले. ते शमनेवाडी येथे सदलगा विभाग पत्रकार संघाचा पत्रकार दिन साजरा करण्यात आला, यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, पत्रकारितेसमोर आव्हाने वाढत आहेत. सीमा भागातील पत्रकारांसमोर मोठी आव्हाने असून ज्येष्ठ पत्रकारांच्या आधारावर ही संघटना कार्यरत आहे. पत्रकारितेतील नव नवनव्या बदलांचा स्वीकार करीत, लेखणी सोडून आधुनिक उपकरणांचा वापर करीत व आव्हाने पेलत निराश न होता समाज व सरकार यांच्यातील दुवा म्हणून पत्रकार कार्यरत आहेत. वृत्तपत्रातून अद्यापही पारदर्शक वार्ता देऊन आधुनिक युगातही पत्रकारितेचे वैभव टिकून असल्याचेही त्यांनी सांगितले. ते अमृत गार्डन येथे आयोजित मराठी पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब शिंदे म्हणाले, ज्या समाजात पत्रकार जागृत असतो तो समाज सुखी समाधानी असतो. त्यामुळे समाजात पत्रकार जागृत राहण्यासाठी समाजाने त्यांच्या पाठीशी राहणे आवश्यक आहे. पत्रकारांना आवश्यक त्या सुविधा देण्याची गरज आहे. पत्रकार आपले काम प्रामाणिकपणे करीत असून पत्रकार माणुसकी व कर्माने, शब्दाने श्रीमंत असतो. पत्रकारांच्या व्यथा समाजाने समजावून त्या सोडवण्यासाठी पुढे यावे, असे शिंदे यांनी सांगितले. प्रारंभी संघाच्या मावळत्या अध्यक्षा लीना संकपाळ यांच्या हस्ते आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार राजू कोळी, सुभाष बदनिकाई, मकरंद द्रविड आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवाजी भोरे, तात्यासाहेब कामत यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास अजित शिंदे, संजय कुलकर्णी, अरुण संकपाळ, श्यामलिंग किल्लेदार, संतोषकुमार कामत, वैभव खोत, अजित सुतार, विष्णू शिंगाडे, राजू कोळी, अजित कांबळे, तानाजी पवार, कुमार संकपाळ, अण्णासाहेब कदम, अनंत दीक्षित, बाबासाहेब सदलगे, विक्रम शिंगाडे, उदय पांगिरे, अमर माने आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी पत्रकार संतोषकुमार कामत यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर गजानन पाटील यांनी सूत्रसंचालन केले. शेवटी अजित कांबळे यांनी आभार मानले. Vasundhara Shakti News साठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.